शनिवार दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी इन्स्टाग्रामवरून शिवीगाळ केल्याच्या कारणावरून पाच जणांनी मिळून एका तरुणाचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे साईनाथ गोरक्षनाथ काकड व चोवीस राहणार डोराळे अहिल्यानगर असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत साईनाथ काकड व महिला आरोपी क्रमांक एक यांच्यात ओळख होती मैताने महिला आरोपी क्रमांक एक हिच्या बहिणीला वरून शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून आरोपींनी कट या प्रकरणात आरोपी महिला आरोपी क्रमांक एक तसेच अनिल संजय लोंडे दिनेश विटल आसने पवन कैलास आसने आणि राहुल अशोक चांदर यांनी सायनाथला पुणे घरातून ओढून गाडीत टाकून कोकमठाण तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर येथे घेऊन आले त्यानंतर कोकमठाण येथे त्याला मारहाण केली किंवा विषारी औषध पाजून खून केला असा पोलिसांचा संशय आहे या प्रकरणी पाचही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे या घटनेने परिसर मोठी खळबळ उडाली आहे काल दिनांक दहा मे रोजी कोकमठाण या ठिकाणी एक घटना घडलेली आहे यातील फिर्यादी महेश काकड राहणार डोराळे बसते यांनी फिर्यादी दिली की त्यांचा भाऊ साईनाथ काकड हा पुणे येथे शिक्षण घेत होता तर त्या सायनाथने या गुन्ह्यातील आरोपी नंबर एक रुपाली लोंढे तिच्या बहिणीला इंस्टाग्रामवर काहीतरी आक्षेपार्ह शिवीगाळ केली त्या रागातून आरोपितांनी पुणे येथे जाऊन या मयत सं साईनाथ काकड याला घेऊन तिथून कोकमठाण येथे आणलं आणि कोकमठाण येथे सकाळी त्याच्या वडिलांना बोलावून घेतलं आणि त्यावेळेला त्याच्या वडिलांनी बघितलं की तो अत्यवस्था अवस्थेत होता त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केला असता डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केले परंतु त्याला नंतर मयत घोषित केलेला आहे यामध्ये फिर्यादीचं म्हणणं आहे की या मैताला पुणे येथून पर्यंत आणताना रस्त्यात त्याला मारहाण केलेली आहे किंवा काहीतरी विषप्राश विष्प्रयोग केलेला असावा त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे अशी फिर्याद महेश काकड यांनी दिलेली आहे या गुन्ह्यातील आरोपी अनिल दिनेश राहुल यांना पोलिसांनी तातडीने अटक केलेली आहे आरोपितांकडे विचारपूस चालू आहे आज आरोपितांना न्यायालयात हजर करीत आहोत एकूण आतापर्यंत चार आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक अशी निष्पन्न झालेले आहेत परंतु त्यापैकी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे विधी संघर्षग्रस्त बालकाकडे विचारपूस करण्यासाठी त्याच्या पालकांना बोलवलेलं आहे आणि एक नंबर आरोपी जी महिला आहे ती सध्या मिळून आलेली नाही तिचा शोध पोलीस घेत आहे